जय भवानी सामाजिक व सांस्कृतिक संस्था पिंपळगाव जलाल व new young star club Kopargaon व आव्हाड परिवाराच्या वतीनं विठाबाई चिमाजी आव्हाड यांचा दशक्रिया विधी पार पडला. वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी वृद्धापकाळानं त्यांचं सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया येथे निधन झालं. कोपरगाव येथील अमरधाममध्ये दशक्रिया विधी निमित्त त्यांचे परिवारातील सर्व सदस्यांनी कोपरगाव शहरामध्ये एक नवीन पायंडा दशक्रिया विधीनिमित्त पार पाडला. उन्हामुळे होणारा त्रास, निसर्गाची होणारी हानी, वाढते प्रदूषण याला आळा बसावा या उद्देशाने न्यायाधीश डॉक्टर विक्रम आव्हाड व न्यायाधीश डॉक्टर संगीता विक्रम आव्हाड यांच्या संकल्पनेतून उन्हाळ्यामध्ये होणारी जीवाची लाही लाही बघता राष्ट्रीय विधी सेवानिमित्त आजीच्या दशक्रिया विधीमध्ये पंच्याऐंशी कल्पवृक्ष म्हणजेच नारळाची झाडं वाटप करून त्यासोबत त्याची जोपासना करण्यासाठी मित्रपरिवार व नातेवाईकांना सांगितले.
आमदार किशोरभाऊ दराडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नितीन रामेश्वर काबरा, माजी उपनगराध्यक्ष, नगरपालिका येवला, संचालक, येवला मर्चंट बँक. किशोरभाऊ दराडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक सुनील काटवे, भाजपा ओबीसी जिल्हा उपाध्यक्ष. माननीय शिक्षक आमदार किशोरभाऊ दराडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर सुधीर जाधव, माजी सभापती, पंचायत समिती, माजी सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती येवला, माजी सरपंच, अंकाई ग्रामपंचायत. मार्गदर्शक आधारस्तंभ शिक्षक आमदार किशोरभाऊ दराडे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री योगेश नारायणराव गंडाळ, श्री चेतन लक्ष्मण घुगे, इंजिनियर आकाश वाल्मिक नागरे, इंजिनियर महेश भगवान पटेल, इंजिनियर अविनाश उगले, इंजिनियर तुषार केदार, इंजिनियर विकास खामकर सह योगेश गंडाळ मित्रपरिवार, नाशिक.